बहुजन विकास आघाडीची जिल्हास्तरीय आढावा बैठक जव्हार येथे पार पडली. या बैठकीस जिल्हाध्यक्ष काशीनाथ पहिले, माजी खासदार बळीराम जाधव, ज्येष्ठ नेते विल्सन फर्गोस, तालुका अध्यक्ष व नगरसेवक अमजद अन्नधी, विक्रमगड येथील हेमंत खताडे तसेच संकट सुनील पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बैठकीत जिल्हा परिषद, नगर परिषद आणि पंचायत समिती पातळीवरील संघटनात्मक आढावा घेण्यात आला. पक्षाची संघटन रचना अधिक मजबूत करण्यासाठी आणि आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधण्यात आला. या बैठकीत पक्षाच्या धोरणांवर, स्थानिक प्रश्नांवर तसेच जनसंपर्क वाढवण्यासाठीच्या पुढील नियोजनावर सविस्तर चर्चा झाली. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.